नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत अजूनपर्यंत युती पूर्ण झालेली नसून इतर पक्षांकडून पक्ष बैठक किंवा कार्यक्रमाला बोलवणे येत असेल तरी त्या बैठकी आणि कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू नये, अशा सूचना वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakashambedkar यांनी कार्यकर्त्यांना दिल्यात.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही. कार्यकर्त्यांनी हे पाळावं अशी त्यांना नम्र विनंती.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.